नमस्कार मित्रांनो, मराठी मालिकेंमधील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून श्वेता मेहेंदळे हिला ओळखलं जातं. श्वेता हिने मराठी मालिकेंमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारून प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच अभिनेत्री श्वेता हिच्यासोबत रोडवरती एक चुकीचा प्रकार घडला असल्याचं तिने एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. यामध्ये एका ट्रॅफिक पोलिसांनी विनाकारण श्वेता हिच्या गाडीला अडून त्यावरती कोणते दंड आहे का नाही हे चेक करायला हायवेवरती गाडी थांबवली. बराच उशीर झाल्यानंतर श्वेताची गाडी त्यांनी सोडली. अर्धा वेळ गेला, आपला फुकट वेळ वाया कसला, दंड नाही, दंड आहे का, गाडी दंड आहे का बघायला म्हणून तुम्ही थांबवलीत गाडी विनाकारण, पण आमचं काय करणार, काय दंड काय आहे ते सांगा, आम्हाला पण वेळ आहे की नाही, वेळ काय आहे मॅडम, ते नाही बंद करणार तुम्ही, थांबा वेळ आहे की नाही, तुम्ही विनाकारण थांबवू कशी शकता आम्हाला, सॉरी भाऊ, मग चला, नाव काय, राठोड राठोड, काय राठोड राठोड. आता आम्ही पुन्हा नाशिक हायवेवरती आहोत आणि या हायवेवरती असताना पोलिसांनी अचानक रस्त्यात आम्हाला थांबवलं आणि का थांबवले हे विचारल्यावर ते म्हणाले की दंड आहे की नाही बघतोय. खोदून विचारल्यानंतर ते म्हणाले की तुमच्या गाडीवर कुठला दंड आहे का ते आम्हाला चेक करायचं, हे आपल्यावर येणार आहे का, कुठल्याही प्रॉपर कॉज नसताना आपल्याला का थांबवलं जातं रस्त्यावर. दरम्यान श्वेताची ही व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.